करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ते एक अत्यंत चांगलं धोरण आपण राज्यानं स्वीकारलं खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी. माझा स्पेसिफिक दादा प्रश्न आहे, कदाचित उत्तर देणं, दोन हजार अठराच्या अर्जाला आपण आता नवीन प्रारूप एक जाहीर केलेला आहे या स्पोर्ट्स धोरणात, कारण पाच टक्के आरक्षण आपण देतो सभापती महोदय, परंतु आंतरराष्ट्रीय आणि यांना डायरेक्ट नियुक्ती देते, परंतु गट क आणि याला सगळ्यांना नियम आता नवीन बदल. राज्यातल्या सगळ्या संघटनांनी याला विरोध केलेला आहे, तशा हरकती त्या ठिकाणी दिलेल्या आहेत राज्यातल्या सगळ्या संघटनेने जो प्रारूप, कारण की आता आपण रेकॉर्डवर बोलला की पुढच्या कॅबिनेटला हा विषय येण्याची शक्यता आहे क्या नाही, मिनिट्स कन्फर्म. तर आमची विनंती आहे की या अधिवेशनाच्या काळात क्रीडा मंत्र्यांनी संघटनांच्यावर बैठक करावी, कारण की महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशननं सुद्धा या प्रारूपमध्ये काही चुका, गट क मध्ये विशेष करून गट क च्या भरतीमध्ये आता नॅशनल खेळला तरच तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती मिळणार आहे. बरं, गट क ची भरती सभापती महोदय ही डायरेक्ट नियुक्ती नाही आहे, पाच टक्के आरक्षण आहे, आरक्षणात त्या परीक्षा त्याला द्यावीच लागणार आहे, परीक्षेपासून तो वाचत नाही आहे, त्यामुळे परीक्षा द्यावीच लागणार आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे दादा की हे पुढे जी आर काढण्यापूर्वी या सगळ्यांना बोलवून घेण्याची विनंती मला आपल्याला या ठिकाणी करायची आहे. आणि दुसरं, दोन हजार अठरा मध्ये ह्यांनी अर्ज केले, एवढे वर्ष आपण ज्यावेळी राज्यकर्ते म्हणून एकमेकाकडे बोट दाखवतो त्यावेळी प्रशासनाची काही जबाबदारी आहे, प्रशासनामध्ये नेमकं कुठं तटलं याची चौकशी होणं गरजेचं आहे. आपण हे राजकीय दृष्ट्या एकमेकावर बोट दाखवू, परंतु प्रशासनाची जबाबदारी होती या गोष्टीची नियुक्ती करणं, आणि म्हणून येणाऱ्या नव्या धोरणामध्ये अशा पद्धतीचे अर्ज आल्यानंतर त्याला टाइम बाउंड काहीतरी घातला पाहिजे, किंवा सहा महिन्यात तीन महिन्यात हे झालंच पाहिजे. मग सत्ता कुणाच्या याच्यापेक्षा टाइम बाउंड त्याला नियुक्ती मिळाली पाहिजे, कारण की आज हे राहिलेले खेळाडू मेडल आमचे परत करतो म्हणून आता पत्र आझाद मैदानला येतो, मेडल आमचे परत करतो अशा पद्धतीचे जर बोलत असतील तर महाराष्ट्र राज्य म्हणून आपल्याला शोभनीय असणार नाही. मला वाटतं दादा या आठवड्यात क्रीडा मंत्री आल्यानंतर या असोसिएशनची बैठक जर ताबडतोब लावली तर मला वाटतं हे नवीन येणाऱ्या प्रारूपमधल्या अडचणी पुन्हा एकदा जी आर झाल्यानंतर परत आम्ही दंगा करण्यापेक्षा त्याची बैठक लावावी अशी माझी अपेक्षा आहे.
पाच टक्के नावाचा जो विषय आहे, आलं तुम तुम्हाला सकारात्मक उत्तर आलं की पाच टक्क्यासाठी संघटनांबरोबर चर्चा चालू आहे. पाच टक्के विषय जो आहे तो आपला वर्षानुवर्ष आहे. त्याच्यामध्ये स्टेट लेवलचं मिळालेलं मेडल, बाई नॅशनल लेवलचं मिळालं ते आहे. संघटनांना चर्चेला बोलू.